नमस्कार माझ्या लाडक्या शेतकरी बांधवांनो, जय जवान जय किसान. मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय चाळीसगाव बाजारामध्ये. बैलांचा बाजार मित्रांनो आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा खिल्लार बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे. बाजार जर आज शांत दिसतोय. पावड्या आपल्या उद्या गुढी पावडा मित्रांनो, नवीन अं, वर्षाचे बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येणार आहेत. उद्या पण येतील. उद्या पारवड्याचा बाजार आहे, आज चाळीसगावचा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला खिल्लार, माडवी गावरान जोड्या पाहायला भेटेल. या ठिकाणी बरेच व्यापाऱ्यांच्या जोड्या पण असतात, दावणी असतात भरपूर या ठिकाणी आणि शेतकऱ्यांच्या जोड्या पण असतात. या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार पण होतो मित्रांनो. बाजार खूप छान आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यापारीचा किंवा शेतकरीचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर नक्की या व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. जय जवान जय किसान.
इथले दादा टेपेवर आहे, टाइम नाही इकडे व्यवहाराला.
मी म्हणतो तुला
पंचवीस ला आणि तीस ला नका मागू, आता चालू बैल नाही भेटत दादा. त्रेचाळीस ला घ्या.
तुम्ही बी द्या घ्यायचं बोला भाऊ डायरेक्ट काय.
द्या घ्या, तेच बोललोय, पंचावन्न सांगितले त्यांना.
हजार आणि दोन हजार कमी करत जाऊ
हा.
आता जागेवर
किती म्हणताय तुम्ही?
डायरेक्ट लेवा देवानं बोला.
साठ हजाराचा बैल येतो,
किती म्हणतायत ते?
भाऊ भाऊ पंचवीस हजार सांगताय.
हे तुम्हाला बी समजतं चांगलं.
पंचवीस हजार रुपये सांगतायत तुम्ही. किती नाव काय दादा आपल्याला?
नाव सांगा तुमचं.
नाव काय?
संजय सानप.
बरोबर. किती म्हणताय तुम्ही?
पंचवीस
पहिली मागणी केली त्यांनी पंचवीस हजाराला, आपण त्यांना पंचेचाळीस सांगितले होते, आता त्रेचाळीस सांगितले.
पंचवीस हजार रुपये पहिली मागणी. तुम्ही किती सांगितले? पंचेचाळीस हजार रुपये. त्रेचाळीस सांगितले आता.
बोला बरं काका.
हजार दोन हजार मध्ये व्यवहार नाही बसणार, फायनल करून मोकळा करून टाका.
थोडं हा
बरोबर.
बरं बोला बरं.
आता
एक्केचाळीस ला घ्या, चाळीस ला घ्या.
तीसचा एकतीसचा दे.
बरं दोन कमी चाळीस ला घ्या.
तुला द्यायचं आहे का तुला?
बरं बोला.
दे नको देऊ, बत्तीसचा ठोक द्यायचं सोडून
बरं तुम्ही घ्या नका घ्या, पस्तीस हजाराला बैल ठेवता का? आणि काय आहे तुमचं म्हणणं?
बत्तीसचा बैल दे, बत्तीसचा.
हे बाय फक्त तापवर ताप आहे, फक्त तापवर ताप आहे.
थांबा थांबा, करून घ्या व्यवहार करून घ्या.
आता तो व्यवहार झाला, हा बी व्यवहार करायचा आहे मनापासून. एक शब्द मन मोकळं बोला.
परफेक्ट
काहीच नाही, काहीच नाही.
भाऊ तुम्ही पुढे या,
सांगून दिलं त्या भाऊने डायरेक्ट.
अरे काय नाही दादा, तुला पटलं तर दे बैल, नाही ते देऊ नको.
इकडे या पुढं. तुमचं नाव सांगा.
चाल.
प्रशांत पाटील.
प्रशांत पाटील.
प्रशांत पाटील. बोला बरं प्रशांत दादा, एक शब्द तुमच्या हाताने.
त्यांनी सांगितलंय ते बरोबर आहे, शब्द काय बोलू नको, मार घे, बरोबर आहे.
बत्तीस नाही, बत्तीस सांगितलं. मी तुम्हाला ओढलं पुढं. मी काय म्हंटलो, मी तुम्हाला पुढे ओढलो का बरं ओढलो?
एक शब्द बोलून द्या प्रशांत दादा. हा
बत्तीस ला तर मग तेव्हा बी ताप मारायचीच होती.
तू आता हे माझं वडलं, माझ्या हजार वाढवशील, याला वाढशील, असे सौदा
हा कोणालाच
नाही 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 तुम्हाला मान
हजाराने
ओढत नाही, फक्त तुमचा मान ठेवा.
दिलेला आहे, तुम्हाला मान दिला तर शंभर टक्का व्यवहार होणार आहे.
तुम्हाला मान दिलेला आहे.
माझा मान तोच ठेव.
फक्त मान नाही नाही तसं नाही, तसं नाही.
त्यांना त्यांना कायसाठी आणलंय आम्ही?
तुम्हाला मान दिलेला आहे, तुम्ही एक शब्द मन मोकळा बोला, ताप मारून देतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बोला बरं,
थाप मारून देतो आता.
मार आता बरोबर आहे मार.
बोला पटापटा बोला.
द्या प्रशांत दादा करा.
नाही तसं नाही, बोला बरं. नाही साडी चोडी नका करू. हे घ्या मग पाचशे मी देऊन देतो, तसं नका बोलू.
मार मार थाप.
पस्तीस सांगितले ते साडे बत्तीस म्हणून राहिले.
कोणता?
हा इकडचा.
हा एक बैल सोडून.
पस्तीस, साडे बत्तीस,
हा
हा
बरं तेहतीस मारा. नाही रे, नाही रे, तुला बत्तीसचा बैल होत
बरोबर पाकिट
चला मारा
असेल तर ते बैल, नाही तर यावर कॅन्सल
तुम्ही
लांबून आल्यात
कर. चाल.
साडे बत्तीस
त्या.
कोण म्हणतो साडे बत्तीस?
म्हणते, तुम्ही बत्तीस म्हणते.
मग उद्या कोणी पस्तीस बी करून देईन त्याचे.
कोणीच बोलला नाही तुला, कोणीच बोलला
काय प्रकाश
चाल,
नाही तो भाऊ बत्तीसच
दादा
तुला देतो का
बोलला.
चला साडे बत्तीस मध्ये मारा.
मी? मागेल मी मागेल मध्ये बैल देतो का?
चला आलता मार द्या. नाही
केवढ्याला?
बत्तीस हजार मध्ये मारतात.
नाही तसं नाही, मन मोकळं बोलता का आडी घालून घेऊ नका.
हा जाऊ
चला चला द्या द्या.
चला जाऊ द्या ना तुमच्या हातात.
दे तिकडे लागले.
नाही नाही थांबा थांबा
हा बोला चला. अरे तो एक दिला त्यांना तिकडचा देले.
थांबा थांबा,
बोला चला.
चला घ्या करा
सांगितलं ना तुला, अर्धा आता सांगितलं ना तुला आता.
बैल सोडू नका, फक्त नाव लेशात तुम्ही. हजार पाचशे साठी मारक्या भाषा बैल लिहू नका, बैल गॅरंटी नाही बैल लिहा. बोला मन मोकळं,
बत्तीस हजार भरपूर सांगितलं
मन मोकळं बोला.
बत्तीस मग बसाली का?
झोपिल्या लगेच. बोला बरं.
मी काय म्हणतो तुला हजार एक रुपये सर देऊ
हजार नका देऊ, उपकार नका करू माझ्यावर. हजार देऊन कमीत कमी पंधरा हजार इसार द्या, म्हणजे माझं बी धकतं आणि तुमचं बी धकतं.
पैसे नाही,
आणि दोन दिवसाने हाकलून उकलून पैसे आणून द्या, माझा माल खोटा नाही.
पैसे नाही ना ऐक ना तुला शनिवारी शनिवारी पैसे दे.
दोन तीन दिवसांनी हाकलून पैसे आणून द्या, तुमचे दोन तीन दिवसांनी तर खात्री होऊन जाईल ना.
बरं
आठ दिवस हाकलल्याने होईल खात्री. आज पंधरा हजार रुपये इसार द्या मला पक्क.
शनिवारी भेटेल ना तुला.
नाही शनिवारी एवढं दम नाही दादा, मग आम्हाला बी बराबरी राहते.
हम्म हाकलून.
तुम्ही सोमवारी मंगळवारी पैसे आणून
हा
नाही नाही ते काय गरज नाही त्याला हवाल्याची कोणाची, ते काय आपल्याला काय ओळखत नाही काय नाही हवाल्याची.
द्या, काही गरज नाही मला हवाल्याची.
नको जाऊ दे बाई, नाही मला
काय नाही नाही दादा काय नाही पैसेच काय.
अमोल बैल जाते. अहो करता ते
पुरावी कडदात करा
कर्जात कर ना बैल,
तिकडला साधा होता.
आई दे
एवढी गॅरंटी कोणी देत नाही दादा.
आई दे
हजार रुपये बी कोणता व्यापारी थांबत नाही.
मी काय म्हणतो तुला पाच हजार देतो, ऐक तू पाच ऐक
कमीत
ऐकून तर घे
ऐक तर खरी तू
बर
दोन मिनिटं
माझं ऐक
बोला बोला.
ऐक ना तू.
ना, तुला पाच हजार रुपये देतो. आजचा कोणवार आहे तुझा? शनिवारी.
हा हा
हो उद्याचा रविवार, रविवार बंद, सोमवारच्या ऐवजी तुला मंगळवारी पैसे देतो.
चालेल चालेल बरं चालेल चला बरं
हा पाच हजार सर देतो, बैल हाकलून बिकलून तुला मंगळवारी पैसे देतो.
चालेल चालेल बोला.
मग आता काय बोलतो ठोक ना आता तू गडी
बोललो ना तुम्हाला
अरे
गडी गडी गडी
पस्तीस
काय बोलतो आता?
तू
पस्तीस बोललो ना.
आधी होई दे ना,
बत्तीस ला तेव्हाच ताप मारली असतील दादा, बत्तीस ला
नाही बरोबर बत्तीस बरोबर आहे.
तेव्हा तू मारली नाही ना.
तेव्हाच ताप मारली असती.
आता बैल बी काय म्हणता उठता नाही तो
तुम्ही नेमकं बोला फक्त ताप.
अरे बैल काय रे करायचं, बैल
बारीक आहे गोरा.
दादा बैल जर सातत आली ना साठ हजाराचा बैल, साठ हजार ना बैल आहे दादा, ताकद येईल वर,
हा उद्या ये ना आडे दिशे बी नाही राहतो, ये ना आडे दिशे बी नाही राहणार.
त्याला आमना
बैल ताकद नाही
ते ताकद आणली पडी
बैल येत दादा.
ताकद येईल वर साठ हजार ना बैल येलो.
वीस हजार न खावाडा का तो साठ हजार ने ताकद दिले.
हॅलो हे घ्या दहा पे.
सात हजार बैल आहे का ते नाही येणे देख बरं ते
मग कवडा बैल की ना तो
हा आयवत भरली येईल.
बत्तीस हजार जास्त जास्त नाही पण जाऊ जाते.
हा रुपये एक मिनिट व्यवहार चालू. बोला बरं
तुला पटला तर मोकळ्या मनानं बैल दे, नाही तर बैल देऊ नको.
दादा, तुमले एक शब्द बोलता येस का?
अजून बी सांगू राहिलो ते काहीच नाही बोलतच नाही मी.
एक शब्द बोलता येस का?
तुला पटलं तर मोकळ्या मनानं बैल दे, नाही तर विषय
तेच नाही मामला बरोबर.
तुम्हाला एक शब्द बोलता येतं का?
सोडून दे. चाल जाऊ दे,
नाट लावून घेऊ नका, फक्त एक शब्द बोला आणि बैल
काय नाही काय नाही जाऊ दे चाल.
अरे दादा ते बत्तीस हजार जास्त सांगते
मन मोकळ्या न घ्या.
मग
बैलला काय सांगू तुला.
तेच ते रप्प रप वाडी घ्या
हा
हा
त्या डायरेक्ट माहित आहे का?
मी बी रपा रपत बोलेले दादा, पंचेचाळीस ना पस्तीस वरून उभे.
तर तू पाचशे पाचशे कमी होय, पाच पाचशे करे तू त्या खपा खप हजार आणि दोन
हा
अहो तिकडला बैल का एवढा बैल आमना
हजार वाढ.
नोट वापस घेऊ नका, फक्त एक शब्द बोला.
दादा बांधला सोडतो बावीस हजार मध्ये पाहिजे.
करा करून घ्या व्यवहार. चला दे रे भाऊ, तुम्ही शेतकरी माणसं ते बी दोन टाइम जाऊ दे.
काय बरोबर मागितला बैल तो ना.
शेतकरी
मग
द्या काढा बरं
हा
द्या हो ती नोट
नोट.
करा द्या एक एवढा पाचशे रुपये वाढायचे जाऊ द्या.
द्या, नोट द्या,
पाच
नोट द्या.
शेतकरी येत सर्व्हिस आला काय ती
कुठे काही झाली ती नोट बी?
नाही द्या
शेणा
ते चांगला
ले रे पकड. आई पाचशे वर घे फक्त, बस काय बोलणार जाऊ दे ते.
चल मार जाऊ द्या, हाल जाऊ चल मार दे.
बरं दिला.
फुकट.
फुकट.
पस्तीस हजार.
नाही, फुकट म्हणता नाही.
चला मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
या इकडे, नाव सांगा, चला.
चॅनलचे सबस्क्रायबर होते, ते व्यवहार केला अल्ताफ शेठ यांच्याकडून.
बैले बी धरू मी व्यवहार बी करून देऊ.
एक नंबर व्यवहार झाले.
चला या हो, नाव नाव सांगा ना.
या दादा, उभे राहा इथं, उभे राहा.
हे ये ये घ्या, नाव सांगा हो. नाव सांगा, नाव सांगा ना हो.
या ना दादा, या ना, या ना, या हो पैलवान, या ना पैलवान,
नाव सांगा.
अरे तुम्ही बैल धरा ना हो.
या ना पैलवान. अल्ताफ दादा नमस्कार.
नमस्कार.
कसा केला व्यवहार आपण?
हा बत्तीस हजार पाचशे ला दिलेला आहे.
बत्तीस हजार पाचशेला दादा आपण घेतला का?
हा.
हो.
नाव काय आपलं?
विनोद पाटील, माळशेवगा.
कुठले राहणार?
माळशेवगा.
माशेवर.
माळशेवग्याचे.
बत्तीस हजार पाचशेला व्यवहार केलेला आहे.
बत्तीस हजार पाचशे ला.
कसा वाटला यांचा व्यवहार?
चांगला रो काय व्यवहार आहे.
चांगला व्यवहार केलेला आहे. बाजूचा कसा दिला आपण हा?
तो बदला झालेला आहे. दोन बैल घेतलेले आणि आज नऊ हजार रुपये वरून घेतले.
हो हो नऊ हजार रुपये दिलेले आहेत त्यांनी वरतून. बरोबर, चला.